नमस्कार सगळ्यांना, मी आहे सखी आणि welcome आहे सखी टॉक्समध्ये. इथे आपण बोलणार आहोत मुलीला partner कडून खरंच काय हवं असतं. मला असं वाटतं की मुलीला सगळ्यात आधी हवा असतो रिस्पेक्ट. तिचा आवाज, तिचा ओपिनियन, तिचे इमोशन्स हे सगळं इग्नोर न करता व्हॅल्यू दिली गेली पाहिजे. तिला तू चुकतेस म्हणण्याआधी तू काय म्हणतेस ते मला समजून घ्यायचं आहे हे ऐकायचं असतं. मुलीला नेहमी सोल्युशन नको असतो. कधी कधी फक्त कोणीतरी शांतपणे ऐकणारा माणूस हवा असतो. तू ओव्हर रिॲक्ट करतेस ही लाईन नको. मी तुझ्या सोबत आहे हे वाक्य पुरेसं असतं. मुलींना हिरो नको, सेफ स्पेस हवा असतो. मुलींना कंट्रोल करणारा partner नको. फोन चेक करणं, डाऊट घेणं, क्वेश्चन विचारणं हे प्रेम नाही. ट्रस्ट हा रिलेशनशिपचा पाया असतो. जिथे विश्वास आहे तिथे पीस असतो. ओपन कम्युनिकेशन खूप महत्त्वाचं आहे. प्रॉब्लेम आला की बोलणं महत्त्वाचं. सायलेंट ट्रीटमेंट, इग्नोर करणं, इगो हे सगळं रिलेशनशिप हळूहळू तोडतं. डिसॲग्रीमेंट असू शकतो नात्यात, पण डिसरिस्पेक्ट नको. मुलींना असा partner हवा असतो जो तिच्या स्वप्नांना घाबरत नाही. करिअर, सेल्फ ग्रोथ, ड्रीम्स, तू पुढे जा, मी तुझ्या सोबत आहे असा म्हणणारा हवा असतो. मुलींना मोठ्या गोष्टी नाही तर छोटी छोटी एफर्ट्स पाहिजे असतात. एक मेसेज, थोडा वेळ, थोडं ॲप्रिसिएशन यातूनच मुलीला वाटतं मी इम्पॉर्टंट आहे. मुलीला खरंच काय हवं असतं माहीत आहे का? ना जास्त पैसा, ना परफेक्ट बॉडी, ना मूवीसारखा रोमॅन्स. मुलीला हवा असतो समजून घेणारा, सन्मान देणारा आणि सोबत उभा राहणारा partner. जर तुला हा व्हिडिओ रिलेट झाला असेल तर कमेंटमध्ये सांग, मुलीला partnerकडून काय हवं असतं तुमच्या मते? हा व्हिडिओ एका मुलीला, एका मुलाला आणि एका रिलेशनशिपमध्ये असलेल्या व्यक्तीला पाठवा. आणि हो, सखी टॉक्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया सखी टॉक्समध्ये. धन्यवाद.